नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. नातरी वृक्षांची पाने जेतुली, तेतुली रोपे नाही लाविली, ऐसी अद्वैत दिवसे पाहली रात्री जया. ज्ञानेश्वरीतील अध्याय 6वा, ओवी क्रमांक 400. गीतेच्या 6व्या अध्यायातील 31व्या श्लोकाचा भावार्थ देताना ही ओवी ज्ञानेश्वरांनी लिहिली आहे. योग्याच्या मनात ऐक्यभाव निर्माण झाला म्हणजे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी भगवंतच आहे हे त्याला जाणवतं. असा योगी शरीर, नाव, तहान, भूक इत्यादी उपाधींनी युक्त असला तरी तो परमात्मरूप झालेला असतो. त्याच्या जाणीवेत भगवंताशिवाय दुसरं काहीच असत नाही असा गीतेतील श्लोकाचा अर्थ आहे. या श्लोकावर निरूपण करताना ज्ञानेश्वर म्हणतात, अर्जुना, या सगळ्या चराचर सृष्टीत मीच भरून राहिलो आहे. एवढं तर तुझ्या ध्यानी यायलाच हवं. हे तर तुला सहज जमेल. मी सर्व वस्तुमात्रांमध्ये सर्वत्र सारखाच आहे. ही भावना पक्की झाली म्हणजे काम भागलं. वस्तू असेनात का वेगवेगळ्या, त्यांच्यामधलं आत्मतत्व तर एकच आहे. अर्जुना, हे एकत्व ज्याच्या लक्षात आलं तो माझ्या रूपाशी एकरस होऊन गेला. तो वेगळा आणि मी वेगळा असं बोलणं म्हणजे तोंडाला नसता शीण देणं आहे. अरे, दिवा आणि त्याचा उजेड या गोष्टी वेगळ्या असतात का? जेवढी पोकळी तेवढे आकाश. कपडे कितीही प्रकारचे असोत, त्यांच्यामधला तंतू एकच असतो. दागिने शेकडो असले तरी मुळातलं सोनं एकच. झाडावर 1000 पानं असली तरी रोपं 1000 लावलेली नसतात. एकाच रोपाचा मोठा वृक्ष होतो. तशी योग्यासाठी रात्र संपते आणि अद्वैताचा दिवस उजाडतो. तो योगी म्हणजे माझंच रूप असतं.